नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण आदर्श विद्या मंदिर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता पाहू शकता, आज 2 ऑक्टोबर आहे, महात्मा गांधीजींची जयंती. त्यानिमित्ताने या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचे आयोजन केलेले आहे. नक्की कसे आयोजन असणार आहे आणि नक्की विद्यार्थी कशी साफसफाई करणार आहे याच्याबद्दल आपण लवकरच जाणून घेऊया.